शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी तीन वाजता जळगावच्या तहसीलदार शीतल राजपूत यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले आहे याबाबतची अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असून दुष्काळ हा जाहीर करावा जळगाव जिल्ह्यातील तहसीलदारांनी पन्नासपेक्षा कमी आनेवारी लावलेली आहे चाळीसगाव तालुक्यात शेतकऱ्यांना वीज बिलात ही सवलत दिली असून इतर तालुक्यातही वीज बिलात सवलत द्यावी तसेच शेतकऱ्यांना फळबागांना अनुदान देण्यात यावे या विविध मागण्यांसाठी पाच दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी तीन वाजता तहसीलदार शीतल राजपूत यांना विविध मागण्यांचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे याप्रसंगी देण्यात आले आहे याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी लक्ष्मण पाटील जळगाव तालुका प्रमुख उमेश पाटील प्रमुख भाऊसाहेब सोनवणे तालुका समन्वयक विजय लाड विशाल धनगर विशाल सोनवणे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सर्व दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता तो केला नाही म्हणून दुष्काळ जाहीर करा पन्नास पैशापेक्षा कमी आणवारी लावावी तहसीलदारांना आम्ही त्यासाठी निवेदन दिलं तसंच शेतकऱ्यांना ज्या दुष्काळाच्या सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाही चाळीसगावला फक्त तीस टक्के लाईट वीज बिलामध्ये सो सवलत मिळाली महा जळगाव जिल्ह्यात बाकीच्या तालुक्यांना सवलत दिली गेली नाही तर त्याच्यासाठी कारवाई झाली पाहिजे तसंच शेतकऱ्यांना जे गोठे मिळत आहेत फळबागांसाठी जे अनुदान मिळतंय त्याची जनजागृती झाली पाहिजे हे बरेचसे मुद्दे आम्ही आज घेऊन तसदार मॅडमांना निवेदन देण्यासाठी सर्व उभाटा गटाचे शिवसैनिक एकत्र आलो धन्यवाद जळगाव जिल्ह्याला तीन तीन मंत्री लाभले असून एकही मंत्री जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी होत नाही किंवा शेतकऱ्याच्या संकटात धावून येत नाही आज जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बघता सर्व दूर दुष्काळ व्यस्त परिस्थिती आहे आम्ही आमचे शिवसेनेचे नेते ने अण्णासाहेब त्यानंतर तालुका प्रमुख उमेश भाऊ पाटील आणि प्रमुख भाऊसाहेब सोने यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मॅडमांना निवेदन द्यायला आलो आहे की आपण शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर मोर्चा घेऊन आपल्याकडं येणार आहोत